हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
आमची ताई आत्ताच आली आहे
आणि मी घरून निघताना शूटच नाही काढलाय खरं म्हणजे, आणि रस्त्याने चुकलो होतो आम्ही.
आणि पोरगी चुकली होती रस्ता, डायरेक्ट पुढे गेलती. काय पोरगी आहे
अंधार अगं काय झालं माहितीये का, हे म्हणत होते आपण रेग्युलर रस्त्याने जाऊ. मी म्हणलं चला मिरगाववरून जाऊ, दिदी यांच्या म्हणजे प्रियांकाच्या त्यांच्या त्या, त्या गावावरून जाऊ.
आमच्या गावावरून.
तिथं पुढं आलो, तो रस्ता नेमकीच बंद होता, तिथं काम चालू आहे रस्त्याचं आणि लय पाणी साचेल डायरेक्ट असं एवढं खड्डा होता.
हा,
मग परत मागं फिरलं बर का, आणि जे शावरून आलो आणि जे रस्ता चुकलो म्हणजे चुकलो काय झालं काय कळत नाही, डायरेक्ट इथून डायरेक्ट पुढे इथं इथं घरापासून पुढे गेलो आम्ही डायरेक्ट पब्लिक स्कूल पर्यंत.
चकवा लागला होता काय? घरापासून टीव्ही पण आली, कळलं नाही हिला.
आणि नंतर नाही अचानक टूब पेटली बर का, म्हणलं वीरा सुपर मार्केट तर मागच वाचलं होतं.
हा,
नंतर असं असं पाहिलं का, मग मला अरे येतं पब्लिक स्कूल आलं, मग परत फिरलो वापस.
काय पोरगी आहे.
आणि घरी आलोय आता, आणि घरी कोणीच नाही, प्रियांका आणि पप्पाचे फक्त, बाकी सगळे फिरायला गेले ना.
बाकीचे गेले हिंडायला.
कुठे गेले?
हम्म वॉटर पार्कला, रिसॉर्टला रिसॉर्टला गेले.
बापरे, तू का बरं नाही गेली का?
मेरा पेट में बच्चा अभी.
ओ वो भी एन्जॉय करके आता ना फिर.
नको बाई, गेले तिकडं, झाली डिलेवरी.
हा ना. दाजी मला रस्त्याने शिव्या देत होते, त्यांना विचार ना कसं झाला प्रवास.
काय खड्ड्यामुळं
सुखद प्रवास झाला.
मला म्हणले तोंड माहित
ते खरंच जिबले काळी बाई, खरंच कधी
रस्त्याने भीती वाटायची वाघाची, पर तो डेंजर अंधार पण झालता.
मग वाघ सुटलेले, बिबटे सुटलेले.
चला आता घरात जाते, फ्रेश होते, मग दुकान पाहायला जाते.
चल मग
दुकाना पुढे लाईट आहे मग.
कुठं आहे?
तर मी आता आले दुकानात, मॉल मध्ये आले हो.
हा, मॉल आहे मॉल.
मॉल आहे ते का बरं उघडं ठेवलंय?
मॉल मध्ये मच्छर पडू राहिले.
जाऊ दे,
तिथे गेले.
काही समजत नाही बाई.
मग आता बंद केलं गिरायक धडकते ना काचाला पटात पटात होता ना.
हा का?
एकदा मम्मी लय धडकली
<laughs>
हा.
मम्मी लय जबरदस्त.
मॉल रोजच बघा ते, मी आज पहिल्यांदा आले मॉल मध्ये.
तिची मम्मी थोडं
मन जरा मोठ्याने माझ्या पप्पांचा मॉल.
हम्म माना तुम्ही काय केलं इथे बसून एवढे वेळ?
हे कोणाचं टीव्ही
काय थंडा बिंडा घेतला का नाही?
काय ते चहा पाणी आता ते काय सासरे गण म्हणले घ्या, पण आता कुठं घ्या आता?
त्यांना घेतलं,
कुठे घ्या इथं? ये
त्यांना म्हणलं थंड घ्या, पण ते नाही म्हणते, थंड नको म्हणते.
घ्या ना,
आता काय तूप खाऊ
तूप नका खाऊ, या एवढं थंड पडलंय ना फ्रीज मध्ये, घ्या ना.
एवढा वाटलंय.
तुझ्या हाताने दिलं तर पाहुणचार बरं वाटतं.
देऊ का? हा ना.
हा.
पप्पा मग कसं वाटतंय?
पप्पांना बरं वाटतंय.
एकदम भारी.
एकदम भारी.
म्हणजे कणकण होती त्यांना, आता बरं वाटतंय.
हा नाही म्हणूनच
कणकण होती थोडी, आता बरं वाटतंय.
नाही तर मग माझ्या इंजेक्शन चालू
विचारलं कसं वाटतंय. कणकण होती त्या दिवशी इंजेक्शन घ्यायला आलते ना.
बसून बसून बोर होत.
दाखव सगळ्या रॅट बीट.
चला आता.
पप्पाची रंगण चालू आहे, एक टीव्ही लावायचं इथं. तो छोटा टीव्ही पप्पाचा
हा
तो नाही
बंद पडलाय.
तो थोडा
दिसत, काळा झाला तो.
पप्पाला नवीन टीव्ही घ्यायचंय.
हा का?
नवीन टीव्ही घ्यायचा आहे का?
पप्पाला ते सिरियल वाचून करमत नाही.
हा ना, बरोबर आहे, एक मोठा टीव्ही पाहिजे तू.
पप्पाची सिरियल ती बाळू मामा, अजून कोणती?
हा मग रिचार्ज
आताच हात टेकले का तुमचे कुठून आणता?
मग अडीचशे रुपये महिन्याला का तीनशे रुपये महिना आहे त्याला.
द्या ना मग रिचार्ज मारून.
नाही, सासऱ्याला आता तीन हजार भाडे येणार ऍडव्हान्स मध्ये.
काय ते भाडे?
मग दुकानाचं मग
हा ते गाळ्याचं बरोबर आहे.
म्हणजे एक तारखेपासून चालू आली.
अजून टाइम आहे त्याला.
एक तारखेला आले का मग मला देऊन टाका हजार रुपये.
नाही ना आता एक तारखेवरून भाडं चालू होईल आणि मग
हा यांना देऊन टाका.
हा का?
त्याच्या आपल्याला
मस्त झालंय माल, मस्त कच भरलेलं.
सगळा माल दाखवायचा.
उद्या आहे ना पहिली एक पिशवी आणते दिदे.
हे टीव्ही लावलं, हे अख्खं डायरेक्ट काळा झाला, काळा दिसत.
उद्या एक पहिलं मोठं गणपती आणि ते काय काय लागेल तेवढं भरून घे. कामाला येईन घरी गेल्यावर.
ये हे पुठ्ठे घेऊन जाय, पुठ्ठे घेऊन जाय.
हा? ते बी आता कामाला ते बी घेऊन जाईल.
ते पण मी घेऊन टाकेन.
दुकान आपल्याच आहे का? तुम्ही काय करू राहिले इथं?
हमरा कंबर बहुत दुख रहा है, बैठी हूँ मैं.
फोटो लय भारी लावला बाई लक्ष्मीचा.
हा लय छान आहे हसरा ना.
हो ना, हा किती मस्त आहे.
मोबाईल नाही काय
नेले ना.
वाजवत तर नाही तो.
फोन केलता काय? आता झालता ना फोन त्यांचा. पप्पाला ना बिलकुल करमत नाही मम्मी घरी नसली का.
पप्पानी मम्मीला लावून दिलं नाही पुण्याला माझ्याकडं.
लापसीचा वाडा आहे ना.
हा काय देवांश कुठे गेलता? आले देवांश आणि ते आता. आणि म्हणलं सुरेखा मावशी तू ये तू ये, आणि गेला तिकडं निघून. मी कधीच येऊन बसले ना आता.
वॉटर पार्कला.
वॉटर पार्कला गेलता देवांश तू? शिवांश तू कुठे गेलता? वीरा झोपली वाटत. झोपलं पिल्लू. लय मम्मी ये मम्मी ये गेलतो होती, गेली तिकडं निघून. हा तुम्ही बी डुबले का?
मी चार पाच वेळा डुबलो आता.
वीर मी डुबलो बाई डायरेक्ट.
डुबले होते का? कस काय?
आम्ही त्या वरच्या स्लाइड वरून आलो खाली.
काय गरज होती का?
मी तर काकाच्या दुप्पट आलो होतो.
हे पाय नाहीये.
हा ना
काका मावशी डायरेक्ट पाण्यात.
शर्टला भारी दिसत.
घरी आलो.
ये बाय ये बाय काय ए कोण आलं रे?
काका.
ए भार्गव कोण आलं? काका आले?
काका आला का काका?
काका काका कुठे?
मकार पोर पाण्यात उड्या मारायच्या.
ए मला नाही नेलं ना.
तुला भार्गवने लय एन्जॉय केला.
ए चल का.
इकडं चुकली होती.
पहा आता, पहा आता ही मायलिकीचं प्रेम.
मम्मी
हा गेली ती स्कूलला,
ए बाई मी चुकले होते माहितीये का?
कस काय ग?
का नो आम्ही ना आधी मिरगावरून तो तिकडे नाही.
गेली ना डायरेक्ट.
अय, अय, अय.
पाहिलं उचला ना ती.
हा काका आले का तुला? ए याला दाखव बाई काका.
मामाला ऐक ना, आपलं अपडेट नाही झालं का गं?
नाही. ए तू कुठे गेलता सांग ना. हा गेला होता कुठं? लय शहाणं आहे. माहिती घे तर सोडी जा काकाकडे जा. काका दुकानात आहे, जा.
दादा जाय रे याला घेऊन.
इकडे चालू आहे बॉडी मॅच करायचं काम.
आमचं फार हे झालं, खळखळ
सफेद काय खाती दाजींना तरी सांग.
काजू बदाम. तुम्ही काय खाते?
मला पण लावा लागत.
दाजी कडक नाही खाते, कडक नाही.
कडक नाही खाते, कडक नाही खाते का वाळू?
रतीब लावा लागते मला सखूच बघून.
काय नाही रतीब, तुमची तब्येतच तशी, आम्ही काय करावं.
हे ते एक काम कर.
शूट करतोय बाय हा.
हा हॅलो
तेव्हा इकडे शूटिंग चालू आहे ब्लॉगरची.
हॅलो पिल्लुडी.
हॅलो,
काका आले, काका आले, काकांची
हा
सपोर्ट काका
शूटिंग काढू राहिला तो.
व्हिडिओ काढतोय. वा वा, लय हुशार आहे.
फक्त काकांचीच काढतोय.
ते काकाला वाढून बरं.
काय आणलं रोट्या?
काका ना आता चार दिवस राहूनच जा तुम्ही.
काका उद्या सकाळीच गुल.
सहालाच सहालाच सहालाच.
काय काका काका म्हणता का मग असं थांबले असते आमचे पोरं बिरं समोर
चालात आला, आम्ही रील्स काढले असते.
सांभाळले असते त्या. मी तर लय खुश झालते, म्हणलं काय दाजी येणार आता, आपलं टेन्शन मिटलं.
काय
पण
सुट्टी नव्हती ना
दाजी,
काय दाजी तर चालले बी उद्या नाही
आता.
काय दाजीच्या सुट्ट्या संपल्या ना.
सुट्ट्या संपल्या का?
संपल्या का?
ते कार्यक्रमाला दोन
आणि मग
पण ती इकडे घ्यायच्या आणि दोन सुट्टे.
सुट्ट्या गेल्या, दोन सुट्ट्या गेल्या कार्यक्रमाला.
कार्यक्रमामुळे दोन तीन सुट्ट्या गेल्या ना तिकडं.
हा,
तुला किती दिवस?
आणि दोन तारखेपर्यंत.
हम भी उतने दिन रहने वाले फिर.
आता म्हणलं सखूचं कोंबडं कापणार आहे.
त्याला इकडं आणलंय पार्सल.
मी सांगितलं होतं ताईला, म्हणलं कोंबडं कापायचं उद्या.
कधी कापणार?
काल मी तुम्हाला सांगितलं नाही का?
काल नाही,
आता
ठेवलं फ्रीज मध्ये ठेवलं असेल ना थोडं.
मी नाही सांगितलं,
याच्यात आता चुकवानाची तुमचे.
फ्रीज मध्ये ठेवलंय का?
मी खरंच नाही सांगितलं.
हा
आता आहे ना आम्हाला ताट बनवून देऊ राहिली. मम्मी थकली आहे आता. ए सपना, तुला माहिती आहे का एका पोराला दाखवणार आहे तू?
अप
हा कसं म्हणतो? ए मावशी म्हणून दाखव बरं.
कसं आहे काय नो बाई?
ए मावशी म्हण.
एवढा पुचका कसं आहे काय नो?
ओ
आ
डब्बा
आता ते तिकडं तोंड करून, तिकडं तोंड करून.
आणून दीदी तोंड कर.
हा
आणून दीदीला दाखव, आणून दीदीला
ए मला दाखव कस काय करतो.
कसं करतो धपक कर ना, कर ना परत एकदा परत तिकडं तोंड कर. आणू दीदी, आणू दीदी कर.
मला दाखव.
हा आणू कर.
आ
ये दुकान बस आता, बस बस.
अगं एवढा दमलाय तरी त्याला काही वाटना.
तर ना सकाळचे साडेसहा वाजले आणि ना हे निघाले आज ड्युटीला.
ड्युटी होत
हेलिकॉप्टरने चालले का? काय गरज आहे का एवढ्या सकाळी जायची?
बाई ड्युटी.
बाई काय ड्युटी थोडं अर्धा एक तास लेट गेले आणि काय प्रॉब्लेम नाही. यांना लई घाई राहते.
पाण्यावाणी दुःख पडले का?
हम्म
पाण्यावाणी दुःख आहे.
मग धुकं पडत आता, पाऊस पडल्यासारखं धुकं पडत. पाऊस, थंडी, उन्हाळा सगळं सोबत चालू आहे. इकडं मस्त वातावरण झालंय सकाळी सकाळी. सुपर मार्केट अजून उघडलं नाहीये. अय देवांश, काय बनवते रे तुम्ही? इकडे खेळताय देवांश आणि शिवांश. अय देवांश, काय बनवते?
हा पण काय बनवते ते तर सांगा.
देशी पण
आय शिव काय बनवलंय? काय बनवलंय रे? स्विमिंग पूल बनवलंय का? यांचं स्विमिंग पूल बघा, त्याला पाण्याला तिकडून पाईप पण लावले. इथं स्विमिंग पूल तयार झालेलं आहे. आता जॉईन चालू आहे, जॉईनिंग चालू आहे अजून. वीरू मेकअप करते भार्गव दादाचा. भार्गवचा मेकअप चाललाय ग.
लाव लाव लाव.
पाहू भार्गव कसा मेकअप झाला तुझा.
लाव ना दादाला अजून लाव या इथला.
अगं बाई दादाला अजून लाव, दादाला अजून लाव,
लाव.
लाव पावडर. दोघांचं चालू आहे खेळायचं. खेळा ते खेळा आणि भांडणं करायला सुरुवात आहे.
मेकअप करते ग दादा.
आज नाही हात नको लावा. हा करा मेकअप करा. पार्लर वाली झाली आज वीरा. अविनाश शूट करायला चार टेक झाले.
नाही हा, तो आधीच मला आवडला बाई.
आधीच भारी होता.
एक नंबरचा ना.
ए पण सगळ्यांनी असं करा ना.
आवडता हा.
नाही
ज्याला जसं वाटेल तसं.
तर
ए बाई, ज्याला वाटेल तसं त्याला.
ए बाई, बाई, स्टेप
नाही का? ए बाई.
पोरं परवडते नाही ना
आता आले, आता आले डायरेक्ट दोन दोन तीन चुराडाच करते डायरेक्ट.
बरं, दोघांचा आहार सेम आहे बरं का.
मग बरोबर आहे.
खाणं सेम आहे, धुणं सेम आहे, पण तरी त्याला त्रास आहे, याला
दुकान जवळ आहे पा.
डायरेक्ट सगळे काय म्हणते माहितीये का? आईस्क्रीम कोण?
आणि बिस्किट
एक म्हणतो मी मम्मीला इथून आलो, बिस्किट खायचंय, मला भूक लागली.
शिवांश म्हणला असेल ना.
हा म्हणतो मला आईस्क्रीम कोण नको आईस्क्रीम.
हा. आणि कोण वाली गिराईक
हिचं कोण? ही तर सगळ्यात आधी आली होती.
तीच सगळ्यात पहिली पोराला घेऊन येते माहितीये का तुम्हाला? तीच गोळा करून येते. चला रे म्हणती का ग वेळा दादाला घेऊन जाते तू.
बाहेर बाहेर.
काय भांडणं चालू आहे यश? काय भांडू राहिले तुम्ही?
भांडू राहिलो असेच भांडू राहिलो.
हं? नका भांडू. ए नको रे. शिवांश टीव्ही बघतोय. नाही टीव्ही तर बंद आहे. मग शिव रिमोट घेऊन काय करतोय?
ए याला पण लावतोय तो.
हा हा सीसीटीव्ही लावला काय?